वंचित बहुजन आघाडी शेगाव तालुका शहर पक्ष कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष देवा हिवराळे यांच्या अध्यक्षतेखाली व डॉ.प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वात चार ऑक्टोबर रोजी संपन्न झाले. तालुक्यातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठी पक्ष कार्यालय असणे गरजेचे आहे. या दृष्टिकोनातून पक्ष कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आल्याचे प्रतिपादन डॉ.प्रवीण पाटील यांनी केले. समाजातील दुर्बल घटकांच्या सामाजिक समस्या अहोरात्र लढा देण्यास आम्ही समर्थ आहेत. या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आपल्याला फक्त वंचित बहुजन आघाडीच न्याय देऊ शकते असा विश्वास निर्माण झाल्यामुळे जनतेला वंचित बहुजन आघाडीकडून अपेक्षा वाढल्या आहेत. दिवसेंदिवस तालुक्यात पक्ष भक्कमपणे उभा राहत आहे. जनसामान्यांच्या समस्या पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, बांधकाम विभाग, पंचायत समिती, कृषी विभाग, नगर परिषद अशा शासकीय कार्यालयात ग्रामीण व शहरी भागातील लोकांना हेलपाटे मारूनही न्याय मिळत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आल्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष देवा हिवराळे यांनी याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना सांगितले. याप्रसंगी शरद वसतकार, पश्चिम विदर्भ उपाध्यक्ष, डॉक्टर राजकुमार शेगोकार जिल्हा समन्वयक, राजेंद्र शेगोकार जिल्हा समन्वयक, विशाखाताई सावंग जिल्हाध्यक्ष महिला आघाडी, अनिल वाकोडे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, शेगाव.
बहुजन आघाडीच्या वतीने शेगाव शहर व शेगाव तालुक्यासाठी एक संपर्क कार्यालयाचे इथे देवाभाऊ हिवराळे जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे. या स प्रसंगी सर्व बुलढाणा जिल्ह्याचे समन्वयक, शहर अध्यक्ष, श तालुका अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडी व बाळासाहेबांवर प्रेम करणारी सर्व मंडळी इथे उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचे उद्घाटन झाले आहे. या कार्यालयातून जनतेच्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या संबंधित त्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांना मदत होईल अशा प्रकारचे इथे कारवाई करण्यात येईल आणि या हे कार्यालय लोकांच्यासाठी लोकाभिमुख ठेवून आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या सरकारी योजना असतील त्या संबंधित लोकांना मदत करण्याचं हे कार्यालय काम करेल अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांना या प्रसंगी उपस्थित झाल्याबद्दल पत्रकार मित्र आणि सर्वांना धन्यवाद देतो.